तर सॅटर्डे निमित्त आमचं प्रत्येक वेळेस घर आवरणं वगैरे असतं, त्याप्रमाणे आजही चालू आहे. खूप सारं आम्ही आवरून घेतले, पुसून घेतले, झाडून. आणि आज इतका मोठा आमच्याकडे अशी ट्रॅजेडी झालेली, गोंधळ उडालेला की त्याचबरोबर जवसाची पण चटणी करणार आहे, म्हणजे की दोन चटण्या होऊन जातील तोंडी लावायला. आता या दोन्ही चटण्यांना मी मस्त आता डब्यामध्ये भरून ठेवते किंवा जारमध्ये भरून ठेवूया.
नाही शेअर करते ते पिंक पीक माझ्याबरोबर.
नाही शेअर करत आहे.
मस्त डोसा खाण्यावर मी जे सांगितलं जागून नाही खायचं तेव्हा हसायला लागली.
का गं शेमाई?
नाही नाही, तुला नाही बोलायचं.
आणि दोन्ही हाताने नाही खायचं. कुठे आला तुम्ही दोघी?
फिबो मध्ये खायला.
आज का बरं तुम्हाला बाहेर खायचंय?
I don't know. Because आम्हाला असंच आवडतं.
चटुऱ्या झाल्या दोघी, हो की नाही?
हा.
चटुऱ्या.
नाही, तिकडे ते आता खाऊन झालं, आता परत घरी चाललंय.
हो ना, कसं वाटलं तुम्हाला आज mummy?
I wanted the ice cream better than I.
<laughs>
But ना मग छोट्यांचे असे मोठ्याचे, छोट्यांचे कोण एवढे एवढे असतात, मोठ्यांचे एवढे मोठे असतात.
येस, पण आज वेदर तसं नाहीये की तुम्ही आईस्क्रीम खाल. हो, पाऊस आहे, परफेक्ट आहे ते.
तू स्मॉल घे.
मी ABC लिहिते.
बापरे, आतापासूनच कम्प्युटर खोलायचे. शर्वरीला धडे चालू आहेत.
मला पण हेल्प करा.
हो का?
मी पण करू शकते का?
आली वर का आता ती पण आली. दीदी करते म्हटल्यावर शिमे मागे कसं राहणार?
मी पण.
पूर्ण निघत नाही बरं का दीदी ते.
मी हे
You just have to remove.
हे शिमे, हळूहळू.
हे ते नाही निघत. थांब थांब, मी तुला देतो. थांब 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 थांब, देतो.
Can I do yours?
हे घे. हां, धर हे. ते सोड, मी तुला देतो. थांब थांब. हां, कर आता, फिरो, असं फिरो. फिरो.
स्वतः कर.
Thank you Shimu.
Welcome to तिशी पण हेल्प. Thank you बोला.
Thank you दीदी.
आधी करा तर पूर्ण काम तर वरच का.
हा फिंगर नाही लाग नाही पायाशी. हे चुकलं I think because of daddy, I think.
बस दीदी.
But it's okay, Daddy.
Okay. Then what do you want to eat? Did you mend this? Wow, the wow!
धर इथे. Just be careful. हां, असं. हे केबल आहेत ना, हे सगळे हे पूर्ण बॉडीला असतात, त्याच्यामुळे वायरलेस पकडतात है ना.
हां हां. ओ
मोबाईलला पण ना साईडला असे केबल असतात पूर्ण, हे असं
साईड. हां हां
Daddy,
साईडने गेलेलं असतात, ते पूर्ण बॉडी वापरल्यामुळे हे सगळे अँटीना असतो बेसिकली.
हां हां. आ
आणि ह्याच्याने ब्लूटूथ पण असतं आणि वायरलेस पण ह्याच्याने असतं.
Daddy, what do you want to eat?
ह्यात नवीन ब्लूटूथ आणि वायरलेसला support आहे basically.
Daddy, what do you want to eat? दुसरा वाला. Daddy, what do you want to eat?
Daddy तिला एकदाची ऑर्डर द्या.
I want pizza.
Okay, pizza. And what do you want to drink?
I want to drink cola.
Okay, cola.
मम्माला तर बोलली कोला नको बोलू.
नाही आहे म्हणून.
पण आमच्याकडे नुसतं एकच आहे.
ते द्यायचं ना मम्माला.
पण बाबासाठी आहे.
काय ग श्री,
काय बोला जास्त खायला?
काय
पिझ्झा. ओ, त्या झोप लागली सिंहाला. उंदीर थोडासा जवळ आला.
उंदीर थोडासा जवळ आला, लगेच शेपूट पकडली सिंहानी.
मी लगेच शेपूट पकडली
सिंहानी
आणि मग
आम्हास माफ करा सिंहा.
माफ करा, माझा जीव नको घेऊ.
असं कोण म्हटलं?
उंदीर मामा.
उंदीर मामा.
कोणाला म्हटला?
सिंहा.
हां मग.
The next day.
Hello everyone, तर संध्याकाळचे वाजलेले आहेत 5 आणि आम्ही गरमागरम कॉफीने केलेली आहे संध्याकाळची सुरुवात. आज आहे सॅटर्डे. तर सॅटर्डे निमित्त आमचं प्रत्येक वेळेस घर आवरणं वगैरे असतं, त्याप्रमाणे आजही चालू आहे. खूप सारं आम्ही आवरून घेतले, पुसून घेतले, झाडून घेतले आणि खूप सारे केबल वगैरे आता चेंज करायचं चालू आहे, जे आमच्याकडे नेहमी चालू राहतं. तर आता कॉफी पितो आणि पुढे काय काय घडते ते दाखवतो तुम्हाला.
तर आता संध्याकाळची स्वयंपाकाच्या तयारीला लागलेली आहे. सकाळपासून अजिबात झालेलं नाही आहे. आज रविवार आहे आणि आज इतका मोठा आमच्याकडे अशी ट्रॅजेडी झालेली, गोंधळ उडालेला की काय विचारू नका. तर आमचं टॉयलेट आज पूर्ण ब्लॉक झालं होतं, त्याच्यामुळे मग आमचा सगळा वेळ त्यात गेला, इकडे तिकडे धावपळ वगैरे. आणि Netherlands मध्ये प्लंबर वगैरे बोलवणं म्हणजे की काय विचारू नका, इतके कॉस्टली आणि त्याचे अर्ध्या तासानुसार रेट असतात. त्यामुळं मग आम्ही जुगाड केला, काय काय गोष्टी आणल्या, यूट्यूबवरती हॅक्स पाहिले आणि फायनली सगळं क्लिअर झालं. त्यानंतर ना साफसफाई, मग जरा आमची स्वतःची साफसफाई, ते सगळं झाल्यानंतर आता लागले संध्याकाळच्या स्वयंपाकाला. आणि स्वयंपाकात आज भाजी पोळी चपातीबरोबरच शेंगदाण्याची चटणी पण करायची, त्यासाठी लसूण सोलते आता मी. म्हणजे की तोंडी लावायला आपल्याला चटण्या पाहिजेत किंवा काही ब्रेड हे ते असेल की टाकून खाता येतं, बटाट्याची भाजी वगैरे. त्यामुळे आता खूप सारा लसूण सोलते आणि मस्त शेंगदाण्याची चटणी बनवते. त्यात थोडेसे तीळ पण घालायचे भाजून, म्हणजे छान लागते. आणि हा असा गावरान लसूण मिळाला आहे, तर तो आज आणलाय खास चटणीसाठी. त्याचबरोबर जवसाची पण चटणी करणार आहे, म्हणजे की दोन चटण्या होऊन जातील तोंडी लावायला. मी आता जवसाची पण चटणी बनवणार आहे. खोबरं वाटून घेतलं आणि तीळ पण भाजून झाले, त्याचबरोबर थोडासा कढीपत्ता पण घालायचा जवसाच्या चटणीमध्ये, त्यामुळे तो पण चांगला भाजून घेते कुरकुरीत करून. आणि जवस आता स्वच्छ आधी करून घ्यायचे, कारण की हे भारतातून आणलेले जवस आहेत, त्यामुळे त्यांना ना पाखडून नीट करते मी. जवस आहे ते पण छान भाजून घेऊयात, म्हणजे की ह्याची पण छान चटणी लागते. चटणी खूप वेगवेगळ्या प्रकारच्या करतात. कारळाची पण चटणी बनवली जाते. तुमच्याकडे कुठल्या प्रकारची चटणी जास्त खाल्ली जाते, कारळाची, जवसाची, शेंगदाण्याची? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आपल्या ह्या दोन्ही चटण्या तयार झालेल्या आहेत. ही आहे जवसाची चटणी आणि ही आहे शेंगदाण्याची चटणी. आता या दोन्ही चटण्यांना मी मस्त आता डब्यामध्ये भरून ठेवते किंवा जारमध्ये भरून ठेवूया.
ते तिला तिच्या बर्थडेवर भेटले तुझ्याकडून, ते ती नाही शेअर करते ते पिंक पीक माझ्याबरोबर.
हां, नाही शेअर करत आहे, बर तिला सांगते मी.
हा.
तर आता मी आलते सुपर मार्केटमध्ये बकलावा घेण्यासाठी. तर आता जेवण वगैरे आटोपले आमचं, किचन वगैरे आटपून झालं.
रिअली
तर छान तेल लावून केसांची मस्त मालिश करते, कारण की उद्या आहे श्रावणातला पहिला सोमवार, त्यामुळे आता छान तेल लावते आणि केस धुणंही झालेलं नाही आहे. तर मुलींचं अजूनही इथं काय काय चालू आहे तुम्हाला दाखवते. श्रीमू
हे हे सिंह हे हे असं रेष असे बघ, असं
हिला रोज गोष्ट ऐकावं लागते, रोज गोष्ट ऐकल्याशिवाय झोपत नाही ही मुलगी, हो की नाही? आज कुठली गोष्ट ऐकायची?
सिंहा.
मैत्री, सिंह आणि उंदराची.
सिंहा का पण?
तिला एक एक आवडली की एकच आवडते गोष्ट, का नाही?
हा, because
याच्या आधी ससा आणि कासवाची आवडायची, आता सिंह आणि उंदीर.
हा,
<laughs>
आधी तर मी बेबी होती. बेबीज ते कधी झोपतात आई?
7 o'clockला.
आणि ते का खालीच थांबत असतात बेबीज?
खालीच म्हणजे कुठे खाली?
इकडे.
नाही.
It says Sandeshgiri, Pallavigiri, Sharvarigiri, Shrimaygiri and the back side is a rainbow.
Rainbow, wow, nice.
मग आता आई, रात्री परत झोपायला ही वाली वाचूया का उद्या?
<laughs> आता उद्या ताई दमली.
आणि मी काय, I mean आज मी हे वाला बनवला.
नाईस.
आज तो वाला पण बनवला ना.
आता लाईट्स पण लावायची वेळ झाली, अंधार पडला. रात्रीच्या 9 वाजता आमच्याकडे लागलेले आहेत घरातल्या साऱ्या लाईट्स.
मी लावले.
And now for ice cream.
एकदा जीव.
Ice cream नाही रा खाल्ली ना दुपारी आईस्क्रीम तुम्ही?
No.
सकाळीच खाल्ली 1 वाजता.
No, I don't remember.
मी तिथे काम करत होते तेव्हा तुम्ही मला त्रास देत होता, आई खाऊ का आईस्क्रीम, खाऊ का आईस्क्रीम. लायर, आठवते तरी पण. श्रीमई, तुझं झालं ना ते सारं कलर्स वगैरे करून, ते कलर बॉक्स वगैरे सगळं ठेवून द्या आता, चला.
Rock, paper, scissors, shoot.
Rock, paper, scissors, shoot.
Rock, paper, scissors, shoot.
Paper, scissors, shoot.
Rock, paper, scissors, shoot.
<laughs> same होते.
Cut, cut.
अरे श्रीमईला एक पॉइंट मिळाला.
नाही, one cut, one.
हां, आता परत again.
And three, two, rock, paper, scissors, shoot.
Paper, scissors, shoot.
Rock, paper, scissors, shoot.
Rock, paper, scissors, shoot.
Rock, paper, scissors, shoot.
Rock, paper, scissors, shoot.
तुझी दाखव मेहंदी. इथे मेहंदीचा कार्यक्रम सुरू आहे.
माझी पण
परवा पंचमी आहे, त्यामुळे आम्ही आता इथे मेहंदी काढतोय. उद्या उपवास आहे नागोबाचा, भावाचा उपवास पण म्हणतात. आणि आमच्याकडे दरवर्षी भावाचा उपवास करण्याआधी हाताला मेहंदी काढतात, नेल पॉलिश लावतात.
nail polish. I not gonna be.
आणि आता इतकं दमलंय की डिझाईन काढायला पण हे नाही. आणि हे इन्स्टंट मेहंदी आहे, म्हणजे मेहंदी आहे, सर्दी झाली आहे मला. तर हे तुम्ही 10 मिनिटांनी जरी धुतली ना तर लगेचच कलर येतो याला.
एक मिनिटात पण.
एक मिनिट,
मम्मा, किती दिवस राहते मेहंदी?
दाखव तुझी मेहंदी.
किती दिवस राहते मेहंदी?
मेहंदी थोडे दिवस राहते.
It's strong.
बस का आता छोटंसं फुल.
हा, दे दे आता.
झोपा आता, गुड नाईट.